नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा निकाल तर तुम्हाला माहीतच आहे की कसा महायुतीने महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला. तर याचे काही कारणं आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, याचं काही लोकांना वाटत आहे की हिंदुत्वामुळे आणि बटेंगे तो कटेंगे या नाऱ्यांमुळे महायुतीला फायदा झाला. तर हा झाला 10 ते 15%, यापेक्षा जास्त महायुतीला फायदा त्याचा झाला नाही. याचे कारण आहेत की हिंदुत्वावर का झाला नाही, तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा हिंदुत्ववादी नेता कोण आहे सध्याच्या घडीला, ते म्हणजे Raj Thackeray. तर मला एक सांगा, जर हिंदुत्वावर निवडणूक झाली असती तर Raj Thackeray यांचे 10 ते 15 आमदार निवडून येणं अपेक्षित होतं, परंतु त्यांचे एकही आमदार आला नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की ही निवडणूक हिंदुत्वावर झाली नाही. आणि दुसरं कारण ते म्हणजे EVM hack असं विरोधकांकडून सांगण्यात येत आहे. तर EVM hack हे वगैरे काही नाही, यांना यांची चूक कळत नाही. EVM hack लोकसभेमध्ये नव्हतं, विधानसभेमध्ये होतं. हे काय म्हणजे हे जिंकले तर लोकशाहीचं जिंकले आणि हे हारले तर EVM जिंकली, असं काय असतं का कुठं? आणि दुसरं एक कारण आहे ना, ते म्हणजे लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महायुतीची सर्वात मोठी सफलता आहे. त्यांनी लाडकी बहीण योजना आणून त्यांचं लोकसभेनंतर त्यांनी लाडकी बहीण योजना आणली होती, त्यामुळे त्याचा त्यांना फायदा झाला. आणि विरोधकांकडून काहीच लाडकी बहीण योजनेला काउंटर केलं गेलं नाही. त्यांनी जी लक्ष्मी योजना सांगितली, श्री लक्ष्मी योजना काहीतरी, त्यांचासुद्धा त्यांनी एवढा प्रचार केला नाही. मला त्या योजनेचं अजून नावसुद्धा येत नाही बरोबर. आणि अजून एक, मी एक मुस्लिम आहे. माझ्या घरच्यांनी, माझ्या पाहुणे रावळ्यांनी महायुतीला मतदान केलं. मी त्यांना विचारपूस केली. तर मला सांगा, आम्ही सगळे काय हिंदुत्ववादी आहोत का? असे खूप लोक आहेत, मुस्लिम लोक, दलित लोक, तर यांनी महायुतीला मतदान केलं. तर का? तर लाडक्या बहीण योजनेमुळे, काही विकास कामांमुळे. आणि अजून एक सांगतो मित्रांनो, सरकार कोणाचंही असो, महाविकास आघाडी का महायुती, परंतु महायुतीच्या काळात जे आमदार आहेत ना, त्यांना जरा जास्त पैसे निधी दिला जातो काही कामांसाठी. असं मला स्वतः वाटतंय की महायुतीचे आमदारांना खूप जास्त पैसा दिला जातो, त्यामुळे लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. महायुतीच्या आता आमच्या बीड जिल्ह्यातील उमेदवारांनी आणि इलेक्शनच्या 2-4 महिन्याआधी खूप उद्घाटन केली. कुणी 150 कोटीची, कुणी 100 कोटीची रस्त्याची, कुणी 200 कोटीच्या रस्त्यांची, कुणी दुसरे काही कामांचे उद्घाटन. तर लोकांना एक वाटतं की मग अरे बापरे, आता जर हा आमदार आला नाही तर हा काम कसं होणार पुढे, तो पुढचा आमदार होऊ देईल का, अशी काहींना शंका असते. त्यामुळे ते जास्त जोराने त्या ज्या आमदारांनी त्यांना हे केलं त्याच्यासोबत राहतात.
मला असं वाटतं, कारण मी सुद्धा त्यातलाच एक आहे. आणि अजून एक, हे Sharad Pawar, Uddhav Thackeray, congress यांचं मला एक भाषण दाखवा की तिथं ते हे म्हणलेत, विकासावर बोललेत की यांनी लाडक्या बहीण योजनेसारखा प्रचार केला की आम्ही पण करू. यांनी केलता 3000 देऊ, Rahul Gandhi जी 2-4 भाषणं केली आणि गेले वायनाडला फिरायला. ते हव्यात फिरायला लागले, काय फिरायले. अरे अरे निवडणूक आहे का खेळ आहे तुमच्यासाठी हा. आणि अजून एक हे महायुतीमध्ये अजित पवारांना घेण्याचा खूप मोठा फायदा झाला आहे की मुस्लिम समाजानं भरभरून मतं दिली आहेत महायुतीला, तेव्हा महायुती जिंकली आहे, हे पण तितकंच खरं.